लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्रातले आता शेवटचे 2 टप्पे बाकी आहेत. लोकसभेच्या चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान होतंय आणि या लोकसभा मतदारसंघांमध्ये 5 जागा या भाजपच्या फिक्स असल्याची सगळीकडे चर्चा आहे. भाजपची ताकद असलेल्या या 5 जागा कोणत्या आणि निवडणुकाआधीच या 5 जागांवर भाजपाचे खासदार निवडून येतील असं का मानलं जातंय हे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान होतंय. आता या 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये नंदुरबार, जळगाव, raver, नगर, शिर्डी, pune, beed, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ आणि शिरूर या मतदारसंघांचा समावेश आहे. आता या 11 पैकी 5 मतदारसंघ असे आहेत जिथं भाजपची हवा आहे आणि परिणामी या जागांवर भाजपचे खासदार निवडून येण्याची शक्यता ही सर्वाधिक आहे. आता यातला पहिला मतदारसंघ आहे तो नगरचा. एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बोलबाला असलेल्या या जिल्ह्यामध्ये आता भाजपनं चांगलेच पाय विस्तारलेले आहेत. नगर जिल्ह्यातली सर्व प्रमुख घराणी ही आता भाजपच्या गोटात आहेत. त्यामुळे यंदा उभे असलेले सुजय विखे पाटील हे खासदार होण्यासाठी अत्यंत प्रबळ दावेदार मानले जातात. त्यांच्या विरोधात निलेश लंके हे प्रभावशाली व्यक्तिमत्व जरी असलं तरी त्यांचा जनसंपर्क आणि त्यांचा वावर हा पारनेर विधानसभा मतदारसंघात मर्यादित आहे. त्यामुळे जरी सोशल मीडियाच्या माध्यमातून निलेश लंकेंनी मोठं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला असला तरी सुद्धा सुजय विखेंची जागा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून लागण्याची शक्यता खूप दाट आहे. आता दुसरा मतदारसंघ येतो तो बीडचा. बीडमध्ये सुरुवातीला मराठा विरुद्ध वंजारी असा वाद उभा करून पंकजा मुंडेंना निवडणूक अवघड जाईल असे एक चित्र निर्माण करण्यात आलं होतं. पण निवडणूक जवळ आली तसं पंकजा मुंडेंनी त्यांची ताकद दाखवत मराठा, वंजारी आणि ओबीसी मतदारांना स्वतःकडे ठेवण्यात यश मिळवल्याचं चित्र आहे. प्रचार संपण्याच्या शेवटच्या दिवशी उदयनराजे भोसले आणि अजित पवारांनी पंकजा मुंडेंच्या मतदारसंघात हजेरी लावली आणि एक प्रकारे मराठा मतदारांना पंकजा मुंडेंशी जोडण्याचं अजून बळकट काम केलेलं आहे. त्यामुळे बीडमध्ये dhananjay munde, सुरेश धस, प्रकाश सोळंके यांसारखे तगडे आमदार पंकजा मुंडेंच्या पाठीशी भक्कमपणे उभे असताना त्यांचा पराभव होण्याची शक्यता इथं फारच कमी आहे. आता तिसरा मतदारसंघ आहे तो अर्थातच पुण्याचा. गेल्या 2 दशकांमध्ये भाजपनं पुण्यामध्ये चांगलंच बस्तान बसवलेलं असून महाराष्ट्रात जर का कोणता मतदारसंघ हा भाजपच्या सगळ्यात बळकट बालेकिल्ला मानला जात असेल तर त्यात नाव येतं ते म्हणजे पुण्याचं. त्यात pune लोकसभा मतदारसंघातनं मुरलीधर मोहोळ हे भाजपकडून लोकसभेच्या रिंगणात आहेत. त्यांचं सरकार ते सर्व पक्षात चांगले संबंध आहेत आणि त्यांच्यासमोर ravindra dhangekar हे विरोधात उभे आहेत. मुक्ता टिळक यांचं दुर्दैवी निधन आणि गिरीश बापट यांचं आजारपण या पार्श्वभूमीवर कसब्याची पोटनिवडणूक पार पडली होती आणि त्यावेळी धंगेकरांनी त्यांच्या अनुभवाच्या जीवावर निवडणूक मारली. पण विधानसभेचं गणित लोकसभेला चालणार नाही हे माहिती असलेल्या भाजपनं विधानसभेला केलेल्या चुका सुधारत लोकसभेला मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी निवडणूक सोपी जाईल याची काळजी भाजपनं घेतलेली आहे.
त्यात शेवटच्या टप्प्यात राज ठाकरेंनी मुरलीधर मोहोळांच्या मतदारसंघात घणाघाती भाषण करत एक फतवा काढलाय. त्यामुळे निवडणूक आता धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावर पोहोचलेली आहे. त्यानंतर आता चौथा मतदारसंघ आहे तो रावेरचा. रावेरचे सर्वेसर्वा असलेले नेते एकनाथ खडसे हे सध्या भाजपच्या वाटेवर आहेत. अजून त्यांचा भाजप प्रवेश झालेला नसला तरी राष्ट्रवादीकडनं मिळालेलं लोकसभेचं तिकीट नाकारून त्यांनी बॅकफुटला राहणं पसंत केले. रक्षा खडसे या 2 वेळेला या मतदारसंघातून खासदार झाल्यामुळे त्यांची यंत्रणा या मतदारसंघामध्ये तगडी आहे. त्याशिवाय समोरचे राष्ट्रवादीचे उमेदवार असलेल्या श्रीराम पाटील यांना ऐन वेळेला तिकीट देण्यात आल्यामुळे त्यांची तयारी पुरेशी नसल्याची चर्चा आहे. त्यात रावेर मतदारसंघातले गिरीश महाजन, मंगेश चव्हाण याशिवाय मागच्या वेळचे बंडखोर आमदार चंद्रकांत पाटील हे देखील रक्षा खडसेंच्या सोबतच. त्यामुळे ही निवडणूक रक्षा खडसेंसाठी केवळ एक औपचारिकता असेल. आता पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगावचा. हरिभाऊ जावळे या भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यानं बांधलेल्या या मतदारसंघात आता भाजपच्या स्मिता वाघ या निवडणुकीसाठी उभ्या आहेत. स्मिता वाघ यांना खरं तर 2019लाच तिकीट मिळणार होतं, पण त्यावेळी उन्मेष पाटील यांना खासदारकीचं तिकीट जाहीर झालं आणि स्मिता वाघ यांचं तिकीट कापलं गेलं. स्मिता वाघ या निष्ठावान असल्यामुळे त्यांनी कोणत्याही प्रकारचं बंड न करता 5 वर्ष वाट बघितली आणि त्याचं फळ त्यांना 2024ला मिळालं. जिल्ह्यात असलेल्या तगड्या संघटनामुळे स्मिता वाघ यांचं पारडं या निवडणुकीत जड मानलं जातंय. उन्मेष पाटील यांनी जरी बंडखोरी केली असली तरी त्यांच्या मागं भाजपचे कार्यकर्ते गेलेले नाहीत. त्याशिवाय त्यांनी दिलेले उमेदवार karan pawar हे नवखे, त्यामुळे भाजपचं तगडं संघटन आणि त्याला गुलाबराव पाटलांसारख्या नेत्यांची सोबत असल्यामुळे स्मिता वाघ या पहिल्यांदा खासदार म्हणून लोकसभेत जातील याबद्दल शंका नाही असं तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. चौथ्या टप्प्यातल्या मतदारसंघातल्या निवडणुकांबाबत तुम्हाला काय वाटतं? या जागांवर भाजपचे उमेदवार विजयी होतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.